पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेड येथे जागतिक पर्यावरण दिन उमंग आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वांनी जलजन अभियान राबवलं. खास पाणी बचत करण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. पर्यावरण संरक्षणाचे अत्यंत सुंदर सुविचाराचे बॅनर हातामध्ये घेऊन सर्वांनी घोषणा देऊन पर्यावरण जागृती करण्याची वातावरण निर्मिती केली. ब्रह्मकुमारी सुवर्ण माताजी, ब्रह्मकुमारी प्रतिभा माताजी, ब्रह्मकुमार सागवेकर, शंकरभाई, रामभाई, सीताराम पाडावे, ब्रह्मकुमार सुरेश पाते, ब्रह्मकुमारी प्रणिता, मंदा माता, जयश्री चाडके, छाया सागवेकर, गौरा माता, सुरेखा पाटणे, विमल रेमजे, स्नेहल तोडकरी, मंजुषा कोगे आणि राजयोगिनी ब्रह्मकुमारी गीता बहेनजी या सर्वांनी वृक्षारोपण केलं. यानंतर ज्ञानदीप विद्या मंदिरच्या नव्वद टक्केपेक्षा अधिक मार्क मिळवलेल्या मोहित पाटील, सुमित जाधव, हृदय धारिया, पार्थ पाबे या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. गीता बहेनजींनी सर्वांना मार्गदर्शन केलं.